नमस्कार, Kadam Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता 2-3 दिवसापूर्वी गावी गेले होते, त्यामुळे गावावरून येताना मी Aluchi bhaji घेऊन आले. त्याला तेरी पण असं म्हणतात. तर आपण त्या भाजी आज करून बघूया, कारण ह्या ज्या रानभाज्या आहेत या पावसाळ्यातच खायला मिळतात. चला करून बघूया. आता हे अळूची पानं आहेत ना, त्याचे देठ मी वेगळे करून घेतलेत आणि अळूची पानं वेगळे केलेत. आता हे धुवून आपल्याला स्वच्छ कापून घ्यायचं. पण कापताना आपण कसं कापणार आहे, देठ आहेत ना हे असे हे करून तोडून घ्यायचे आपल्याला. आणि याचं जे वरचं हे असं जे साल आहे ना, हे पूर्ण काढून घ्यायचंय. आता हे जे देठ आहेत ना, हे सर्व असे एकत्र करून ह्या पानांमध्ये घालून ही भाजी आपण कट करून घेऊया व्यवस्थित. आणि धुवून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. बारीक भाजी कापून घ्यायची एकदम छान अशी. आता इथे आळू मी हा बारीक चिरून घेतलाय आणि धुवून घेतलाय स्वच्छ. याला थोडी खाज असते हाताला, त्यामुळे म्हणजे धुताना थोडं हाताला आपल्या खाज उठते, त्यामुळे जरा सांभाळून धुवायचं आहे. 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलाय. याच्यामध्ये टाकायसाठी मी चणे, हिरवे चणे होते माझ्याकडे, मी भिजवून घेतलेत. ओलं खोबरं आहे, कांदा, लसूण, 2 हिरव्या मिरच्या आहेत, चिंच आहे, कोकम पण चालेल, आणि लाल मसाला आणि हळद. आता आपण पहिला कांदा घालून घेऊया. इथे शिजताना सर्व घालायचं हे. थोडं लसूण, हिरवी मिरची, चिंच, लाल मसाला आणि हळद, ओलं खोबरं. आणि हे चणे जे होते ना भिजवलेले मी, ते इथेच ठेवायचे बाजूला आपण. आणि हे पाणी थोडंसं घालायचं याच्यामध्ये, बस. आणि ह्याच्या झाकण लावून आता 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर थोडा थंड झालाय, आपण आता खोलून बघूया.
वा, छान शिजलं एकदम. आता आपण ही जी चणे लावली होती ना, ही वाटी आधी काढून घेऊया. आळू छान शिजलाय आपला. आता काय करायचं, आपण स्मॅशरच्या साहाय्याने थोडासा असा आळू प्रेस करून घ्यायचा. इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलंय आपण, तेलही तापते तोपर्यंत. आपण आधी हिंग घालून घेऊया. लसूण थोडा जास्तच घ्यायचा. 2 मिरच्या सुकलेल्या, थोडीशी हळद, कारण हळद आपण ह्याच्यामध्ये घातली होती पहिली, थोडी घालायची आता. थोडंसं लाल तिखट, परत लाल तिखट थोडं घातलेलं आहे पहिल्यांदा, त्यामुळे जरा थोडं बेताचं घालायचं. आपण जे चणे शिजवले होते ते टाकून घ्यायचे. जास्त पातळ करायचं नाही, एवढा पातळ बस झाला, कारण भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकतो आपण. छान याला उकळी येऊन द्यायची. गावी चुलीवर तर खूपच छान लागतो. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं.
अळू आणि भाकरी खाऊन बघूया कशी लागते ती. सुंदर असं बनवलेलं आहे, मस्त आहे.
सुंदर असा आलू आणि राईस छान वाटतंय.
अशा प्रकारे आपण Aluchi bhaji केली आहे. आता ही तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि ही भाजी नक्की करून बघा.